समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी भिलवडी, तालुका पलूस येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील प्राध्यापक प्रबोधिनीच्या वतीने प्राध्यापक प्रबोधिनीच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना अध्ययन व अध्यापन हे शिक्षण व्यवस्थेचे आत्मे आहेत, असे मत डॉक्टर गोमटेश्वर पाटील, महावीर विद्यालय कोल्हापूर यांनी व्यक्त केले. यावेळी त्यांच्यासोबत डॉक्टर सुभाष पाटील, कस्तुरबाई वालचंद महाविद्यालय सांगली हे उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे हे लाभले. या कार्यक्रमासाठी मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर सुरेश शिंदे हे उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे डॉक्टर गोमटेश्वर पाटील पुढे म्हणाले की, भारतामध्ये शिक्षण व्यवस्था रुजण्यासाठी ज्या हेतूने अनेक शाळा स्थापन झाल्या, त्या शाळेचा आत्मा म्हणजे अध्ययन व अध्यापन हे आहे. पण हा आत्मा कोरोना काळानंतर संपत चालल्याचे चित्र आज आपल्याला दिसत आहे. कोरोना काळानंतर माणसांना अनेक गोष्टींचे ज्ञान मिळाले, त्यामुळे माणूस वेगवेगळ्या दिशांना विभागला गेला. खरे तर कोरोनानंतर रुग्णांना स्वावलंबी जीवन जगण्याचा जणू मंत्र मिळाला. सध्याच्या जीवनशैलीमध्ये विद्यार्थ्यांना स्वतःचा खर्च भागवण्यासाठी शाळा महाविद्यालयांपेक्षा ज्या ठिकाणी त्यांची आर्थिक तरतूद होते अशा ठिकाणी त्यांनी प्रवेश घेतला. अल्प शिक्षणामध्ये पैसा कमावता येतो अशा ITI सारख्या शिक्षण विभागामध्ये प्रवेश घेऊन विविध ठिकाणी ते कार्यरत असताना दिसत आहेत. त्यामुळे महाविद्यालयांकडे विद्यार्थ्यांचा कल कमी झालेला आहे. आज जे आमच्यासारख्या प्राध्यापकांनी ज्ञान घेतले ते ज्ञान व्यक्त करण्यासाठी आम्हाला संधी मिळते की नाही हे आता कळायला लागले आहे. आम्ही घेतलेले ज्ञान कुठेतरी व्यक्त केल्याशिवाय मन हलके होत नाही, ते आम्हाला व्यक्त करता येत नाही, म्हणून आमच्यासारख्यांची सध्या घुसमट होत आहे. कारण म्हटले आहे की वक्ताची वक्ता नोहे श्रोते विन, ही अवस्था आज झालेली आहे. वर्गात प्रवेश आहेत पण प्रत्यक्ष विद्यार्थी वर्गात हजर नाहीत, ही अवस्था आज आपल्याकडे आहे. सध्या प्रत्यक्ष अध्यापनाचे कार्य 60% राहिले तर 40% अध्यापनाचे काम हे माध्यमांच्याद्वारे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवले जाते. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांवर होणारे संस्कार कमी होत चाललेले आहेत आणि याचमुळे वर्गामध्ये विद्यार्थी कमी असल्याची जाणीव आपल्याला होत आहे. ही समस्या दूर होऊन पुन्हा वर्गात विद्यार्थी यावे आणि संस्कारक्षम शिक्षण घ्यावे, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, कोरोनाने माणसाला जगण्याचे ज्ञान शिकवले असले तरी शैक्षणिक क्षेत्राचे अतोनात नुकसान झाले आहे. कारण कोरोना काळामध्ये मीडियाच्या वापराची संधी विद्यार्थ्यांना मिळाली आणि त्याच मीडियाला आज विद्यार्थी चिकटून राहिला, त्यामध्ये गुंतून राहिला. त्यामुळे त्याचे वाचन, चिंतन, मनन कमी झाले आणि त्यांच्यावर जे काही संस्कार व्हायचे ते संस्कार कमी होत गेले.
विद्यार्थी संख्या कमी होत गेली हे चित्र या देशामधलं स्पष्ट चित्र आहे, असेही ते यावेळी म्हणाले. कार्यक्रमाचे स्वागत, प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय डॉक्टर SD Kadam, सहयोगी प्राध्यापक, मराठी विभाग यांनी करून दिला. सूत्रसंचालन प्राध्यापक AN Kengar यांनी केले, तर आभार प्राध्यापक डॉक्टर DP Kharade यांनी मानले. यावेळी या कार्यक्रमास कला व विज्ञान विभागातील सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.
चार क्रेडिटचे विषय कुठले आहेत, SSC काय, OE काय आहे, DSC 1, DSC 2 काय, प्राध्यापकांना सुद्धा माहिती नाही. अशी गोंधळाची अवस्था आहे. आता मी अभ्यासक्रमावर लेक्चर द्यायला निघालो एका ठिकाणी की प्राध्यापकांनी वर्गामध्ये हा विषय कसा शिकवला पाहिजे. शैक्षणिक धोरणामध्ये सांगितले की विद्यार्थ्याचा सामाजिक विकास झाला पाहिजे, त्याचं भाषिक व्यक्तिमत्व घडलं पाहिजे, त्याचं वाङ्मयीन व्यक्तिमत्व घडलं पाहिजे, तो कौशल्य आधारित शिक्षण घेतला पाहिजे, त्याला ही कौशल्य आत्मसात करून समाजामध्ये त्यांना प्रगत व्हायला पाहिजे, व्यवसायात उतरलं पाहिजे. अरे पण कुणापुढे सांगणार आहे? विद्यार्थ्याचं वाङ्मयीन व्यक्तिमत्व, भाषिक व्यक्तिमत्व केव्हा विकसित होणार आहे? जेव्हा मी तुम्हाला 10 शब्दांचा अर्थ वर्गात सांगणार आहे, 20 शब्द तुमच्याकडनं पाठ करून घेणार आहे. हे कोच सर शिकवताना वर्गामध्ये तुमच्याकडे इंग्रजीतले वाचन करून घेणार आहेत, त्याच्या थेरी, त्याचे काही व्याकरणाचे नियम सांगणार आहे, ते ऐकायला आणि तुम्ही नसाल तर हा अभ्यासक्रम कोणापुढे इम्प्लिमेंट करायचा आहे आम्ही, हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून तुम्हाला पहिल्यांदा म्हणलो की काळ तर मोठा कठीण आलेला आहे आणि या कठीण काळातून आपल्याला बाहेर कसं पडायचं. म्हणजे एकीकडे आम्ही समाजामध्ये तरुणांच्याकडे बघितलो तर तुमची अवस्था काय आहे आता, तर तुमच्यापैकी मला वाटतं बहुतेक सगळे लोक कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्षाला विकले गेलेले आहेत. तुमच्यापैकी सगळे लोक कुणाची ना कुणाची गावात जाऊन तळी उचलायला लागलेले आहेत. या मुली इथं आलेल्या आहेत कशासाठी? त्यांना इंजिनिअरिंगला घालवता नाही त्यांच्या वडिलांना. अनेक विद्यार्थी असतील यात 80-90 टक्केच्या. मग काय करायचं पोरगीला घरात बसून, जाऊ दे मग इथल्या इथं कॉलेज आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी करून जर आपण आपली समाजातल्या तरुणांच्याकडे बघितलं तर मोठी निराशा वाटायला लागते. पण असं मी जर तुम्हाला निराशेचं वातावरण करून सांगितलं आणि मी जर निघून गेलो तर तुम्ही उद्यापासून कॉलेजला यायचं बंद करा. कारण कालच सरांनी सांगितलं की सगळं आता संपलेलं आहे, काय खरं नाही. पण लक्षात घ्या, तुमच्यातल्याच या काही लोकांपैकी मग तुम्ही 100 लोक आहेत, 300 लोक आहात, तुम्ही 50 लोक आहात, तुम्ही जर प्रामाणिकपणे आता ज्या गोष्टी इम्प्लिमेंट केलेल्या आहेत, न्यू एज्युकेशन पॉलिसी काय आहे समजून घेतला तर तुम्हाला उद्याच्या समाजाचं नेतृत्व करायचं आहे.
आणि ती या वर्गात समजून घ्या. असं समजायचं नाही की मी पुण्यातल्या पोरग्यानं BA मध्ये डिग्री केली, तो फार मोठा कुठेतरी IT मध्ये नोकरीला वगैरे जाणार आहे. पुण्यात गेला तर फार अशी परिस्थिती एकदम हायफाय वगैरे किंवा काय असं नाही आहे. पुण्यातले तरुण वेगळ्या कुठल्या तरी समस्येने ग्रस्त. म्हणजे आपली लोकशाहीची तर आता काय चालली आहे तर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आम्ही तुम्ही सगळेजण त्या वजनाचे आहोत, मतदानाच्या वजनाचे आहोत, उमेदवारीच्या वजनाचे आहोत. पण सगळी व्यवस्था पुन्हा कुणाच्या तरी दावणीला बांधली गेलेली आहे. या समाजातला जो श्रीमंत माणूस असेल, या समाजातला जो बलदंड माणूस असेल, तोच आपल्यावर राज्य करायला लागलाय. गेल्या 50 वर्षात ही व्यवस्था आपण बदलू शकलेलो नाही आहे. पण तुमची डोकी अशीच ठेवली तर त्यांना तिकडे संधी आहे चांगली. म्हणजे तुम्ही
तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यातली सगळी चॅलेंजेस तुम्ही सहजतेनं स्वीकारू शकणार आहात. त्यामुळे सरांनी जे सांगितले त्यातला एकच धागा आपल्याला धरायचा की कितीही निराशेचे ढग सद्यस्थितीत आपल्या डोक्यावर असले तरी सुद्धा ते बाजूला करून आपल्याला पुन्हा आपलं आकाश निरभ्र करायचं आहे आणि या देशाचे उत्तम नागरिक म्हणून भविष्यामध्ये या देशाचा आधार व्हायचा आहे. सरांनी सांगितलेला एक मुद्दा सगळ्यांनी कायम लक्षात घ्या. विशेष करून आपल्या भागामध्ये हे चित्र सातत्याने दिसतं की प्रत्येक मुलाला त्याचं वय लहान असतानापासून कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या आहारी गेलेले मी पाहतो. तसं न करता तुम्ही तरुण म्हणून स्वतः आधी पदवीधर व्हा, उत्तम नागरिक व्हा आणि मग पक्षाची निवड करा. तोपर्यंत कुठल्याही गोष्टीला अंधानुकरण करून लोकांच्या पाठी जाऊ नका. स्वतःचं भविष्य घडवण्यासाठी चांगले प्रयत्न करा. जे गोमटेश पाटील सरांनी आपल्याला सांगितले त्या अनुषंगाने आपण या पुढच्या कालावधीमध्ये योग्य काम करूया आणि स्वतःचं, स्वतःच्या महाविद्यालयाचं आणि गावाचं अस्तित्व ठसठशीतपणे लोकांच्या नजरेस येईल असं काम आपण करूया. एवढ्या शुभेच्छा मी तुम्हाला देतो आणि थांबतो. उपस्थिती अधिक होईल या पद्धतीने उद्यापासून प्रयत्न करूया आणि चांगले परीक्षेला सहजतेनं तोंड देता येईल इतका अभ्यास तुम्ही करा असं आज तुम्हाला सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.